आज संध्याकाळी साडेपाच वाजता कळाशीमध्ये एक दुर्घटना घडली. एक कुगावरून जी कळाशीकडे करमाळा तालुक्यातून जे कळाशी इंदापूर तालुक्यातलं गाव आहे तिथं जी लॉन्च इथे होती आणि अचानक खूप मोठा वारा आणि पाऊस ह्या दोन गोष्टी, इतका वाऱ्याचा वेग होता की त्या वाऱ्याच्या वेगामुळं ती लॉन्च बुडाली आणि लॉन्चमध्ये एकंदर सात जण होते. त्यामधले जे जाधव कुटुंब इथं एक जाधवांची आमच्या कळाशीची मुलगी, तिचा नवरा आणि तिची दोन लहान मुलं असे ते चौघजण. एक जो बोट चालवत होता अवघडे म्हणतो कुगावचा आहे तो एक पाचवा, आणि डोंगरे कुटुंबातले दोघ जण, एक अधिकारी पोलीस खात्याचे अधिकारी डोंगरे साहेब आणि त्यांचा चुलत भाऊ जे धनंजय डोंगरे कारखान्याचे माजी चेअरमन त्यांचा मुलगा, असे ते दोघ जण, त्यातले डोंगरे साहेब निघाले. असं सहा जण अजून बेपत्ता आहे. शोध मोहीम जोरात सुरू आहे, सगळीकडे शोध चालू आहे. एनडीआरएफच्या सुद्धा लोकांशी कॉन्टॅक्ट झालेला आहे. सगळे अधिकारी, शासकीय अधिकारी दोन्ही करमाळा आणि इंदापूर तालुक्यातले ते मेहनत घेत आहेत, ते प्रयत्न त्यांची प्रयत्नाची पराकाष्ठा चालू आहे. परंतु अजून सहा जणांचा तपास हा लागलेला नाही. त्यामुळे निश्चित प्रकारे ही आजची घटना ही दुर्दैवी घटना आणि वाऱ्याचा इतका वेग होता, आम्ही पण शेजारचे जे पळसदेव गावामध्ये आमचा कार्यक्रम चालू होता की असं वाटलं की ते कार्यालय उडून जातं का, इतका वाऱ्याचा वेग तिथं पण शेजारी गावामध्ये होता. आणि साधारणतः अजून सहा जण बेपत्ता आहेत. एनडीआर एनडीआरएफच्या टीमचं बोलणं झालेलं आहे. ती टीम साधारणतः रात्री दहा वाजता पुण्यातून निघते, साधारणतः साडेबारा एक वाजता इथं ती टीम पोहोचल आणि साधारणतः पहाटेपासून परत तपास कार्य सुरू होईल. परमेश्वराला एवढीच आपण प्रार्थना करूया की त्यातले सहा त्यातले जे काय आहेत ते जीव सुखरूप ते राहावेत, हीच खरं तर परमेश्वराला प्रार्थना आहे. आणि अशाशी इंदापूरमध्ये अत्यंत दुर्दैवी घटना आज घडलेली आहे. आम्ही तिथं स्वतः साईटवर सगळे आमचे अधिकारी, आम्ही स्वतः सगळे आमचे इथले इथले युवक असतील, इथले आमच्या भुई समाजाचे तरुण, त्यांच्या पण बोटीच्या माध्यमातून आम्ही तपास सुरू करतो. सगळे युवक कार्यकर्ते असतील, या सगळ्यांनीच चांगलं सहकार्य या सर्वांचं राहिलेलं आहे आणि शोध मोहीम.